महादेव भुजंग वनवे, राहणार वनवेवाडी, तालुका
आणि
नगर परिषद कार्यालयात या जालेश्वर बापू गुरुजी आपली वाट बघत आहेत. महादेव
मंदिरामध्ये धन्यवाद, धन्यवाद.
मित्रांनो, लाईक सबस्क्राईब करा माझ्या भावाला.
<laughs> चला, अशा प्रकारे त्र्यंबक राजाच्या मंदिरामध्ये आपला एकादशीच्या दिवशी हरिदिनी या दिवशी आपला पदार्पण होत आहे आणि पदार्पण आपल्याला फक्त दिंडीला देत आहेत. इकडले आपले साहेब बघा, हे तुमच्यामुळं जरा कंट्रोल मध्ये असतं बरं का. रामकृष्ण हरी, त्र्यंबकराज भगवान की. चला चला चला.
ज्ञानोबा तुकाराम.
आईला लायला चल. हा. चला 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 लवकर काकी, चला चला आई. हा हसा जरा हसा, सदानकालचा चेहरा तो. चला.
रामकृष्ण हरी वहिनी, चला. गुरव माऊली.
रामकृष्ण हरी विशाल माऊली.
चला.
निवृत्तीनाथ महाराज की निवृत्तीनाथ महाराज की.
जय. चला चला साडू.
रामकृष्ण हरी.
या मावशीच्या दोन लाडक्या पोरी. लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून या निर्मळ वाहे डोळा. देव जय देव जय शिव शंकरा, आरती ओवाळू सावध. ओय माऊले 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 जोरात. हा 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 हा.
आमचे ज्ञानराज महाराज आणि त्यांची मंडळी. आता पदर खोसला. हा हा तू नाच. हा ए 2 मिनिटं, एकच मिनिट ना. हा हा ठीक आहे ना, तू जा जा. ए दादा लांब वा लांब. हा पोगडे घ्या, घ्या पोगडे. हा नाथ नाथ. अरे नाथ, हे हात धरू नको, हात धरू नको लवकर. हे नाथ नाथ, थोडा नाथ, थोडा थोडा. हा मला काय दिला नाथ. हा हा हा. ए,
राधा कृष्ण, राधा कृष्ण, राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण
अरे जवळ व्हा ना, कती लांब.
राधा कृष्ण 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 राधा कृष्ण.
वा वा वा, टाळ्या वाजवा टाळ्या.
राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण
ए!
राधा कृष्ण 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 राधा कृष्ण
हे घ्या पटापट, तीन फुगड्या एकत्र जरा. हा लांब लांब.
राधा कृष्ण राधा कृष्ण
सुंदरबाई बाजू. हा चला, आता सगळ्यांचं खेळून बिळून फुगड्या खेळून झालं आणि आता आम्ही निघत आहोत त्र्यंबकराज मंदिराच्या बाहेर. आणि अशा प्रकारे आमच्या नवी मुंबईच्या मंडळी, या आमच्या कोपरखैरण्याच्या पोरी वैष्णवी, आणि तुझं नाव काय बाय? आचल. बाय, कवा आलीस? नमस्कार नमस्कार. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. आले का सगळे? आले का? तुझा आयसा टाकीन मी आवाज. त्र्यंबकराज भगवान की, त्र्यंबकराज भगवान की, निवृत्तीनाथ महाराज की. चला या. कसं वाटतंय तुम्ही दोघं मंदिरामध्ये आहात, सगळी लोक लाईनीला आहेत आणि तुम्ही इथं आपल्याला डायरेक्ट यायला भेटलं आहे की नाही?
आनंद घ्यायला भेटला, खूप आनंद भेटला.
वारकऱ्यांसारखा आनंद आहे का मनीषा कोणाला?
नाही, वारकऱ्यांसारखा कुठंच आनंद नाही.
अरे आपला डायरेक्ट मंदिरात यायला भेटतं काय?
करीन तुला निवांत.
इथं मंदिर समितीच्या तर्फे इकडली पोरं सर्वांना बिसलेरी, बिसलेरी नंतर लाडू हे वाटप चालू असतं. फार छान सेवा आहे महाराज तुमची. हे पोरीने घेतला पाणी द्या फक्त आम्हाला. तरी त्र्यंबकराज देवस्थान ट्रस्ट या ट्रस्टच्या तर्फे आलेल्या सर्व वारकऱ्यांना कोणी येऊन द्या, त्यांना एक पाण्याची बाटली, एक बिस्किट पुडा आणि फराळाला राजगिऱ्याचा लाडू हा भेटत असतो. तरी ही सर्व पोरं इथं कामं करतात. सेवा आहे महाराज बरं का, सेवेला खूप महत्व आहे. तरी अशी सेवा पुढतो पुढती दरवर्षी करत राहा आणि दरवर्षी आम्ही येत राहू. चलिये चलिये चलिये, चला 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 मंदिराच्या बाहेर.
कोई छोड़ेगा ही नहीं. यहाँ से पीछे जाइए 50 मीटर, उधर तक.
चला बघा कशा गल्ली आहेत माझ्या त्र्यंबक राजाच्या आवारात गल्लीमध्ये फिरत आहोत आम्ही सर्वे. अंचल, वैष्णवी, हा हार्दिक, हार्दिक, रुई, सारथी, सारथी ऐकर वरती नाही केलं तुझी. मनीषा बाई, माऊली महाराज, म्हणतो वाहिनी, चला बायकांना थांबला तर खाऊ काम नाही तो, म्हणजे तू म्हणून टिकले खरं आहे बाबा.
बाबा मी म्हणून टिकले आहो. काय बाबा खरं आहे का नाही?
मग यो म्हणून टिकले नाही तर एवढ्याला दुसरा कोण पळून गेला असता. आणि अशा प्रकारे आमची दिंडी जरा पुढे गेलेली आहे. पण दिंडी जरी पुढे गेली ऐका तरी भावी अध्यक्ष हार्दिक महाराज आमच्या सोबत आहेत, म्हणजे दिंडी आमच्या सोबत आहे.
भावी अध्यक्ष
बरोबर का हार्दिक महाराज? इथं बघा, बरोबर ना? हा चला, काय काय बोला ना.
नाही, पण एक वैशिष्ट्य आहे भावी अध्यक्षांचं, ती एकही माणसाला सोडून जात नाही ते.
वा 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 वा, क्या बात आहे.
म्हणजे व्यवस्था करतात, शेवटचा माणूस येईपर्यंत थांबतात.
शेवटचे माणूस येईपर्यंत कोणी आपल्या दिंडीतून हरवू नये अशी त्यांची सद्भावना आहे हार्दिक दादा यांची. म्हणून हार्दिक महाराजांनी आता असंच आम्हाला म्हातारा होस्त सांभाळावं. सांभाळणार ना महाराज? बरं बरं बरं, वा. सारथी हे बघ आहे.
दमल्या बोलतो ती.
आणि अशा प्रकारे माझ्या दोन सुकन्या मी त्यांना खांद्यावर घेत होतो, पण आमचे दीपक महाराज आणि शुभम महाराज म्हटले नको आमच्याकडे ते आम्हाला व्हिडिओ काढायचे आहेत. बरं घ्या.
व्हिडिओ काढायसाठी घेतले का?
सारथी, सारथी हाय कर, हाय कर. सारथी टाटा कर, टाटा कर, टाटा कर. बाकी ते करणार नाही, तू कर.
आपली बघ माजर बघा.
हा सारथी हाय हाय
हाय.
ती सांगते चपलीशी आहे कर, पायाशी. ती सांगते पायाशी आहे कर.
हाय हाय.
हाय हाय.
थांब, बोल रामकृष्ण हरी, बोल रामकृष्ण हरी, बोल ज्ञानदेव. एक कंप्लेंट आहे तुमच्याबद्दल. हा ते ते कंप्लेंट अशी आहे. अरे जाऊ दे ते कंप्लेंट सोड, वडे बघ किती भारी दिसतात. कंप्लेंट अशी आहे का काल रात्री तुम्ही बोलते खूप घोरत होते आणि दुसऱ्यांना त्रास देत होते असं आचल ताईचं म्हणणं आहे. आचल म्हणते का दीपक नाना माझ्या डोक्याशी झोपलेला वरती आणि रात्री लय जोरात जोरात घोरत होते, तर मला
त्याबद्दल तुमची दिलगिरी व्यक्त करतो मी.
हा
जर तुम्हाला माहीत असेल की दीपक नाना जर घोरतोय त्याच्या नांदी लागायचा रे, त्या झोपायला यावाचा नाही.
हा <laughs>
हा,
तुम्हाला तुमचं उत्तर भेटला? हा, मग आता एक तर कानात हेडफोन टाका, नाही तर हो.
मला सवय आहे घोराची, आवाजाची सवय.
तुला घोराची सवय आहे?
जाम खतरनाक आवाज होता.
मला नाही, आवाजाची सवय.
अच्छा अच्छा अच्छा,
आमचा पप्पा मामाचे पण फास्ट आहे.
जाम जाम खतरनाक होता आवाज माझा.
असं आहे का?
पण मला वाटलं विशाल नाना म्हणून मी बोललो.
समोर
आणि लागली ग चाऊल, उमाटलं ग पाऊल, देवत्व येण केलं र पांडुरंगा, देवत्व येण केलं र, तुझ्या येण्यानं जीवनात सोनं झालं र. आणि लागली ग चाऊल, उमाटलं ग पाऊल, देवत्व येण केलं र पांडुरंगा, देवत्व येण केलं र, तुझ्या येण्यानं जीवनात सोनं झालं र.
निवृत्तीनाथ महाराज की जय. जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय जय श्रीराम.
आता आपली दिंडी प्रदक्षिणा करून आपल्या मंडपात आलेली आहे आणि आता लगेच सर्व वारकऱ्यांचा मस्तपैकी फराळ होणार आहे. फराळ करून जरा मग जो तो आपापल्या कामाला, कोणी बांगड्या घ्यायला, कोणी घोंगड्या घ्यायला. तू काय घ्यायला जाशील? हा, खेळणी घेऊन चल तुला. मग अशा प्रकारे सगळे आता याच्यानंतर मोकळी, जो तो आपापल्या ठिकाणी जाईल. त्याच्यानंतर सगळे मस्तपैकी आता आमचा भाई ठाकूर पाणी पित आहे. काय भाई ठाकूर?
प्रति आनंद,
प्रति नाही, अति आनंद.
अति आनंद. तो कट करा.
<laughs> नाही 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 नाही.